दादा, तीन तारखेचं नियोजन कसं आहे?
तीन तारखेचं नियोजन आहे बकासुर आणि मथुर पळवायचं. मला पण आला ना, मोहिला पण त्यांनी फोन केला ना, तर ती गाडी पळवायची ठरवली. ते मैदानात गेल्यानंतरच तुम्हाला कळेल सगळ्यांना.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो निवरीच्या मैदानावर आणि निवरीच्या मैदानावर आपला मथुर आलाय. आणि तर मित्रांनो, आज आपण दादांकडून जाणून घेणार आहोत तीन तारखेचं नियोजन कसं आहे. बकासुर बकासुर आणि मथुर गाडी पाहणार आहे का? बरेच जण कमेंटवर म्हणाले की गाडी नाही पाहणार आहे, अफवा आहे. तर आप आज आपण दादांकडून जाणून घेणार आहोत तर गाडी पाहणार आहे. दादा नमस्कार. अं, तर दादा, तीन तारखेचं नियोजन कसं आहे?
तीन तारखेचं नियोजन आहे बकासुर आणि मथुर पळवायचं. सँडी यादव आपले युट्यूबवाले आहेत, त्यांचा आणि जी यात्रा कमिटी आहे शिरमेची, त्यांचा फोन आला दादांना आणि मला मला पण आला, मोहिला पण त्यांनी फोन केला ना, तर ती गाडी पळवायची ठरवली.
हा. हम्म.
पण अजून ड्रायव्हर बैल कुठल्या खांदानं कुठला झोपायचा, दोन्ही बैल एकाच खांदाचे आहेत उजवीचे.
हा, दोन्ही.
अजून ते नियोजन आता दादांचा फोन झाल्यानंतर ते नियोजन करेल आम्ही.
हम्म. तर दादा, आता नेमकं दोन्ही आता मथुर पिन आपला दोन्ही खांदी पळतोय आणि बकासूर पिन दोन्ही खांदी पळतोय, तर नेमकं कशी पाहणार गाडी?
आता ती तिथं आम्ही मोहिल दादा शुभम असेल आमचं वैभव शेठ असतील ते सगळे बसून ते नियोजन करू.
हा.
ड्रायव्हर कोण बसवायचा, कुठल्या खांदानं कुठला बैल घालायचा, ते मैदानात गेल्यानंतरच तुम्हाला कळेल सगळ्यांना.
हम्म. तर दादा, दादांचं काय म्हणणं काय आलं ह्या गाडीबद्दल?
सगळ्यांचीच इच्छा आहे, तुमच्या सगळ्या फॅन जेवढे मथुरचे फॅन आहेत, बकासूरचे फॅन आहेत किंवा सगळे प्रेक्षक आहेत, त्या सगळ्यांची इच्छा आहे की मथुर आणि बकासूर एकदा पळावी एकत्र.
हम्म.
मग त्या हिशोबाने शांडीभाऊनी ते नियोजन केलेलं आहे. शांडीभाऊ प्रत्येक वेळेस म्हणजे काय ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतात.
हा.
मागच्या वर्षी मोठा लक्ष बारका लक्ष त्यांनी एकत्र आणला.
हा.
ह्या वर्षी जे दोन बिन महाराष्ट्रातले टॉपचे बैल आहेत, बिनजोडचा बादशाह मथुर आणि सगळ्यांचा लाडका प्रिय बकासूर, दोन बैल त्यांनी ह्या वर्षी एकत्र आणायचा प्रयत्न केलेला आहे.
हा. हा. तर दादा, आता ही गाडी कायम बकासूर आणि मथुर कायम विरोधातच पाहायची, अं, तरी पण आता प्रेक्षकांसाठी अं, ही गाडी पळवायचा निर्णय घेतला, काय सांगचाल हो त्यावर?
बोल की. प्रेक्षकांसाठी निर्णय म्हणजे बैल दोन्ही विरोधात पळत होती, पण आता सगळ्यांची इच्छा होती, म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची, त्या सगळ्यांच्या इच्छेला मान देऊन संडीभाऊंनी जे आम्हाला फोन केलं त्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन दादांनी पण सांगितले पळवूया म्हणून, मोहिलनं पण सांगितले पळवूया.
हम्म. हा. हा.
सगळ्यांची इच्छा आहे बैल दोन्ही एकत्र पळावी ती, त्या इच्छेप्रमाणे आम्ही बैल दोन्ही एकत्र पळवणार आहोत.
हा. तर दादा, मध्ये हीच गाडी बिनजोडला पळणार होती का हो? बरेच जण म्हणले ही गाडी बिनजोडला पळणार आहे, पण तीन तारखेला मैदानात पळणार का?
हा, बिनजोडच्या मैदानात एक नियोजन चाललेलं आमचं की बिनजोडला गाडी पळवायची, पण ती काही कारणास्तव नियोजन झालं नाही मुंबईतलं.
हा. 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 तर दादा, आता मथुर आणि बकासूर दोन टॉपचीच बैल आहे ती, पण काय कारणास्तव मध्येच हा पैरा होणार होता, पण जरा लेट झालं, बरेच दिवस झालं की पैरा होण्याची शक्यता होती, पण आता वेळ आल्यात, काय सांगचाल प्रेक्षकांसाठी?
ते योग जुळून यावा लागतो. म्हणजे आता सँडीबाने तो जो योग जुळवून आणलेला आहे त्याबद्दल सँडीबांचा पण आभार मानतो आम्ही, कारण सगळ्या प्रेक्षकांच्यासाठी ही जोडी पळणार आहे.
हा हा हम्म. तर दादा, सँडी भाऊ सँडी भाऊ बरेच कायम मागल्या वर्षी अं, प्रेक्षकांनी लक्ष आणि लक्ष जोडी माहित होती, पळताना बघितलेली पण बैल बघितली नव्हती. आता त्यांनी नवा उपक्रम घेतलाय की मथुर आणि बकासुर पळवावा, त्यांच्याबद्दल काय सांगचाल?
सँडीभाऊ दरवर्षी असं काही नाही काहीतरी नवीन करतात की जे झालं नाही ते सँडीभाऊ घडवून आणतात.
हा हा
तर मग मथुर आणि बकासुर कंटिन्यू विरोधात बैल पळत होती आणि आज तर तीन तारखेच्या मैदानात ती दोन्ही बैल एकत्र पळवण्याचा त्यांनी जो संकल्पना केली ती सगळ्या प्रेक्षकांच्या मनात होतं की ती दोन्ही बैल एकत्र पळावी.
हम्म. हा. तर दादा, आजचं विट्याच मैदान नियोजन कसं लावलं? म्हणजे मथुर इथं आणला, फाटी दाखवून आता घरी निघाला.
आमचे मित्र सागर मदने लेंगरे त्यांच्या गावची आज ती यात्रा असते, त्या यात्रेत त्यांनी मिरवणुकीसाठी बैल बोलवला होता.
हा हा हा
तिथनं प्रथमेश असेल, आमचं सूर्यकांत भाऊ असतील, यांनी परत नेवरीच्या मैदानात बैल सत्कारासाठी बोलवला होता.
हा
त्यामुळे आम्ही सकाळी बैल इथं लेंगऱ्यात घेऊन आलो. लांगे लेंगऱ्यातली मिरवणूक झाल्यानंतर त्यामुळे नेवरीच्या मैदानात बैल घेऊन आलो.
हा. तर दादा, आता तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही, सागरच घ्यायचं.
अं, बंद करा आणि डबल चालू. मित्रांनो, आपल्या समोर आहेत अं, नियोजनाचा बादशाह, अं, मैदानात असतील, बिनजोडला असेल, मथुरचं नियोजन करत असते सागर भाऊ. तर सागर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर सागर भाऊ, अं, मथुर आणि बकासुर जोडीबद्दल काय सांगचाल?
अं, सांगायची काही गरज नाही, कारण की सगळ्यांना माहिती आहे या दोन्ही बैलांचा इतिहास काय आहे ते. पाठीमागचा इतिहास किंवा आता सध्याचा सगळ्या लोकांना माहित आहे, त्यामुळे सांगायची काही गरज नाही. आणि म्हणजे इथून मागं ही दोन म्हणजे बैल फेस टू फेस कधीच एकत्र पाहिलेले नाही, ते कायम विरोधात पळत आलेले आहेत.
हा
पण संडीभाऊनी जो निर्धार केला आणि लोकांच्या मनातलं कोल ओळखला आणि एक नवीन उपक्रम राबवायचा ठरवलं आणि शिरमेच्या मैदानात तीन तारखेला ते तसं करून उद्या म्हणजे आणणार आहे.
हा हा. तर दादा, आता मथुर कुठं असतो नेमका तुम्ही?
मथुर असतो गिरवीमध्ये.
गिरवीमध्ये.
हा, आणि बाह्यांना.
आणि आता आगामी नियोजन ते तीन तारखेचंच असणार?
हो, आता तीन तारखेला
तीन तारखेनंतर आता मथुर आम्हाला बिनजोडला बघायला मिळणार?
शंभर टक्के बघायला भेटणार तुम्हाला.
तर धन्यवाद दादा.
हो.